उस्मानाबादमध्ये आले आहे श्रीहरी तात्या जावळे. तरी त्यांना एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस हे प्रोडक्ट दिलं होतं आणि त्या प्रोडक्टनी कसा त्यांना रिझल्ट आला ते त्यांच्याच तोंडून विचारूया. बल्लाळ मॅडम, सातारा. तात्या.
हॅलो.
हां, बोला तात्या, तुम्ही सांगा, तुम्हाला पहिला काही त्रास होता?
मला 2020पासनं मला हे ॲलोपॅथिक औषधं चालू होते. मला लातूरच्या डॉक्टरची औषधं घेत होतो मी. पण नंतर मला अल्सर होता, पोटाचा अल्सर होता आणि डायजेशन बिघडलं होतं. वात पित्त कफ हे प्रमाणात चालत नव्हतं. पण आता एक महिन्यापासून जे अमृत ज्यूस मी ज्यावेळेस घेतोय त्यावेळेस मला जवळपास एक महिन्यामध्ये 50% तर फरक पडलेला आहे आणि माझं डायजेशन व्यवस्थित चाललं आहे, मला झोप येते, माझं जेवण चाललं आहे आणि माझी पोटाची चरबी कमी झाली आणि मला अगदी क्लिअर हलकं हलकं वाटतं आहे. तरी पण आता हे अमृत ज्यूस प्रोडक्ट आहे तर ते कुठल्याही रोगावर चालतं आहे, कुठल्याही आजारावर चालतं आहे आणि प्रत्येकाने घ्यावं, लहानापासून मोठ्यापर्यंत घ्यावं, कुठलीही अडचण येणार नाही, काही याच्यात संकोच नाही, का साईड इफेक्ट तर कुठलाही नाही.
म्हणजे खूप चांगलं हे प्रोडक्ट आहे असं तुमच्या निदर्शनात आलेलं आहे.
हां, खूप चांगलं प्रॉडक्ट आहे आणि फार खूप चांगलं प्रॉडक्ट आहे. याच्यात काय म्हणजे शंका कुठली काही घ्यायची गरज नाही. हे फळापासून तयार झालेलं आहे.
साईड इफेक्ट वनस्पती आणि फळांपासून हे तयार झालेलं प्रोडक्ट.
हो, वनस्पती फळापासून तयार झालेलं आहे ते. तरी पण कुणाला बी म्हाताऱ्या माणसापासून ते लहान लेकरापर्यंत कुणाला बी घ्यायला अडचण नाही.
हां, तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही इतर लोकांना पण दिले ना?
मी आता जवळपास 18 बाटल्या माझ्या मित्र कंपनीला, माझे मॉर्निंग वॉकची कंपनी आहे, त्या मॉर्निंग वॉकच्या कंपनीला जवळपास मी सगळ्याला देऊन टाकलं. सगळ्याच प्रत्येकाने रिपीट बाटल्या घेतल्या. 3 महिन्याचा कोर्स करायची अशी मानसिकता तयार झाली.
हां, बोला.
तरी पण आता अजून पुढे.
तुमच्या मुलाला पण घेतलं ना? हा तुमचा मुलगा.
हा, माझं मूळ
तुमचं नाव सांगा दादा.
बालाजी श्रीहरी जावळे.
तुम्हाला पायाला काय त्रास झाला होता?
माझ्या पायाला एक 4-5 वर्ष झालं ते कंटिन्यू उन्हाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये गजकरण इसबगोल सारखं होत होतं.
इसबगोल.
तुम्ही दाखवू शकता पायाला?
त्याच्यानंतर हो, दाखवू शकतो. ठीक आहे, पायाला हे असं होतं की घेतल्यानंतर माझं एक 8 ते 15 दिवसामध्ये पूर्ण हे पहिल्या स्किनसारखं व्हायलेलं आहे.
अच्छा, हां, अजून पण तुम्ही हे प्रोडक्ट चालू ठेवलं?
हां, चालू आहे माझं हे प्रोडक्ट, पण मला ह्याचा फरक 100% वाटायला लागलेला आहे सध्या तरी.
हां, चालेल. Okay, thank you, thank you. धन्यवाद तात्या.